Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नगरपालिका दोन हजार निवडणूक दोन हजार पंचवीस आज मुदखेड नगरपालिकामध्ये आपण उभा आहोत. काय भाजपाच्या निष्ठावान कार कार्यकर्त्यांचा तिकीट कटल्यामुळे काय निष्ठावान कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली. एक असंच आपल्याकडे निष्ठावान भाजपाचे Kanoba Bismille आहे, त्यांच्याशी विचारून घेऊ की आपला तिकीट कधी फायनल झाला होता, आपला तिकीट कधी फायनल झाला?
मग तिकीट फायनलचा विषय असा आहे की म्हणजे पहिल्यापासून तिकिटाचा विषय नाही. मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस प्रामाणिकपणे काम केलो आणि मला प- पार्टीवर अं, म्हणजे पक्षामध्ये मला सर्वांवर आशा होती, कार्यकर्त्यांवर, की माझं तिकीट फिक्स आहे. आणि शेवटी शेवटी आता ज्यावेळेस आम्ही अं, अर्ज दाखल केला भारतीय जनता पार्टीचा नगरपालिकेचा, त्यावेळेसच मला सांगितलं की बा तू टेन्शन घेऊ नकोस आणि तुझं तिकीट हे कन्फर्म आहे, का तर तू जुना पक्षाचा कार्यकर्ता आहेस आणि तू पक्षासाठी भरपूर वेळ दिलास, असं ते मला म्हणले. आणि बरं म्हणले, काय हरकत नाही म्हणले, तुझाच बी तुलाच बी फॉर्म लागणार आहे म्हणले, दुसरं कोणाला लागणार नाही म्हणले. आणि मी पार्टीवर आणि प- पक्षातल्या कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे होता की मला अं, लावतील म्हणून बी फॉर्म.
नाही, आपण आता अपक्ष फॉर्म भरला ते विड्रॉल करणार की ठेवणार?
मी पार्टीच्या विरोधात कोणतंच काम करणार नाही. मी आज पण भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. मला जिल्ह्याचं अं, भाजपा उत्तर ना- भाजपा नांदेड उत्तर जिल्हा चिटणीस आहे मी. मी पक्षाच्या विरोधात काही करणार नाही. मात्र मी आज अपक्ष उमेदवारी नोंदवलेली आहे इथं आणि मला मी निवडून जरी आलो तर मी भारतीय जनता पार्टीचाच एक अ, उमेदवार म्हणून मी काम करेल.
खरंच आपण सांगितलं की आपण पक्षाच्या विरोधात नाहीत, तर परत आपण पक्षाच्या विरोधातच फॉर्म भरला, अजून पक्ष पक्षाच्या विरोधातल्या माणसाच्या तुम्ही उभा राहणार ना, तुम्ही पक्षाचा विरोध कसं सांगतील?
आता इथल्या काही अ, पदाधिकाऱ्यांनी एक ते दीड महिन्या अगोदर अ, काँग्रेसमधून अ, आलेला आयात झालेला उमेदवार त्यांना उमेदवारी घोषित करतात आणि सर्वसाधारण आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना अ, त्यांनी बाजूला ठेवतात. थोडं दुःखी आहे माझं पण काही आहे समजा, मी पक्षासाठी अहोरात्र काम केलो, मी माझ्या व्यवसायाकडे लक्ष दिलं नाही, लेकरा बाळाकडे लक्ष दिलं नाही, सगळ्या गोष्टी आ- आहेत माझ्या. माझं भांडण आहे, मी पक्षाला पक्षाशी भांडू शकतो, माझ्या पक्षाच्या विरोधात काम करू शकत नाही. माझी मागणी रास्त आहे, मला दिलं पाहिजे होतं, मला का नाही दिलं पाहिजे, मी कुठं चुकलो मला दाखवा.
बर. तुम्ही पक्षाचा वोटिंगचं विभाजन करण्यासाठी तर उभा राहत राहिलं नाही का?
मला पक्षाचं नुकसान करायचं नाही, पक्षाच्या वोटिंगचं विभाजन करायचं नाही, मला निवडून यायचंय, पुन्हा मला त्या पक्षामध्ये काम करायचं.
आता आपल्या वोट बँक किती आहे स- संपूर्ण तिथं?
आता माझा समाज सहाशे आहे, धनगर समाजाची वोटिंग सहाशे आहे, त्याच्यानंतर मुस्लिम वर्ग तिथं तीनशे आहे, त्याच्यानंतर लिंगायत समाज दोनशे आहे. प्रत्येक जे बी जिथं एक नंबर एक प्रभाग क्रमांकचा असा आहे की आम्ही जे पहिलं काँग्रेसचा होता त्याला आम्ही भाजपमय केलं, त्यांच्यात आमचे विचार रुजवले, त्यांच्या घराघरापर्यंत गेलो, प्रत्येक काम त्यांचं सुख दुःख असो सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासोबत शेअर केल्या. सामाजिक कार्यामध्ये कुठं समजा आता गणपती उत्सव असो, दुर्गादेवी उत्सव असो, त्यामध्ये आम्ही पोरांसोबत राहायचो, ते कार्यक्रम पूर्ण पार पाडायचो. त्यांना लागणारा काही आमच्याकडून जे फुल नाही फुलाची पाकळी जे निधी आम्ही द्यायचा द्यायचो, प्रत्येक काम आम्ही त्या तिथलं केलेलं आहे.
आपल्याला काय वाटते, अशा तुमच्यासारखे किती असे आपल्या
निष्ठावान बीजेपी कार्यकर्ता आहे जे आपल्याशी दा- नाराज आहे, किती आहे संपूर्ण?
नाराज आहेत?
आता प्रभाग वाईज मी सांगलं तर एक पाच सात प्रभागामध्ये फार मोठी नाराजी व्यक्त आहे बघा.
आगामी निवडणुकीमध्ये त्याचा फटका देखील आज भाजपला पडू शकतो मग.
ते मी मी सांगू शकत नाही, जनता येणार, निर्णय घेणारी जनता त्यांना दाखवून देईल की कितीवर काय काय होणार आहे.
जनता आपल्यासोबत आहे का आपल्या प्रभागात?
हा,
जनता
जनता आपल्या सोबत आहा का?
प्रभागातली.
आता ते मी आज काय सांगू शकतो, मी उद्या त्या माझ्या वोटिंगच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच.
बर, आता आपण आपला विश्वासघात कोणी केला खरंच ते आपल्याला विश- आ- नाही, आपल्याला आश्वासन दिल्या, आश्वासन दिल्याच्या नंतर ते विश्वासघात केला, ते कोण केला?
मी असा वैयक्तिक दोष मी कोणा
अशोकराव चव्हाणनी केले का?
मी असा कोणावर दोष लावू शकत नाही. परिस्थितीनुसार त्यांनी काय केलं असेल मला माहित नाही, मात्र माझी एवढी नाराजी आहे की मला मिळायला पाहिजे होतं, मी हक्काचा तिथला उमेदवार होतो त्यांचा.
ते म्हणणं तुमचं ऐकून घेतले, बरोबर आहे, तुमचं हक्काचं आहे, परंतु आश्वासन दिल्याच्या नंतर जे तुम्हाला बी फॉर्म लागला नाही, खरंच अशोकराव चव्हाण यांनी तुमचा विश्वासघात केला असा सिद्ध होतं, त्यामुळे
मी चव्हाण साहेबावर एका पैशाचा ब्लेम लावत नाही. स्थानिक कार्यकर्त्यांनी मला एका बलाढ्य शक्तिशाली पैसेवाल्याला जवळ घेऊन माझ्यासारखं सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्यांना तर दूर केलं त्यांनी.
हम्म हे होते Kanoba Bismille, जे निष्ठावान बीजेपीचे कार्यकर्ता होते, लई सक्रिय कार्यकर्ता होते.